नमस्ते टू फॅमिली, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे चॅनलमध्ये. आणि आत्ता आलेली आहे मसाल्याची ऑर्डर. यात्रेचा मसाला आहे, मार्च अखेर तीस एकतीस तारखेला यात्रा आहे. आणि त्यांचे सारखे फोन आणि मेसेजेस येतात की आमचा मसाला तयार झालेला आहे का. तर म्हटलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मिरची धणा असं वाळवण झालेलं आहे आणि आता सुरू आहे ती तयारी साफसफाईची. तर अशा पद्धतीने आपण मिरची निवडतो फॅमिली. आणि मग अशी सगळी साफसफाई होते आणि नंतर मसाला प्रमाणबद्ध सगळं काही साहित्य व्यवस्थित साफसफाई करून भाजणी केली जाते. भाजणी ही प्रमाणबद्धच केली जाते. तरीची मिरची मी गावी घेऊन गेलेली आहे आणि आत्ता सुरुवात आहे ती मिरची निवडण्याची. तर वेळ असा काही नसतो बरं का, व्हिडिओसाठी स सेपरेट वेळ तर खरंच नसतो. मी नेहमी वारंवार सांगत असते की व्हिडिओसाठी सेपरेट वेळ नसतो, पण म्हटलं चला आता काम चालू आहे तर चालू चालूमध्ये थोडंसं व्हिडिओ बनवावा. तर मसाला, मिरची किंवा हे जे मसाल्याचं रॉ मटेरियल आहे ते आपण दर्जेदार दुकानातून दर्जेदारच घेत असतो आणि कस्टमरही खुश आहे. लोक पैसे देत आहेत तर त्यांना क्वालिटीच गेली पाहिजे, कोणी नाराज व्हायला नको. त्याच्यामुळे मग हा काळा मसाल्याची तयारी आहे. काळा मसाला फार छान होतो. प्रमाणबद्ध लवंगी आहे, प्रमाणबद्ध तरी मिरची आहे आणि प्रमाणबद्ध धना आणि गरम मसाला आहे. अशा पद्धतीने मसाल्याचं काम चालतं. खरं तर मसाल्याला ऑप्शन म्हणाल तर आपण मसाल्यातच का बरं उतरलो, तर गावाकडे विषय असा आहे की आपल्याकडे पार्लर आहे, बुटीकचं आहे, टेलरिंग आहे आपल्याकडे, पण गावाकडे ते चालणारं नव्हतं, त्याला एवढी गती येणार नव्हती. कारण दोन हजार एकला मी टेलरिंग सुरू केलं आणि दोन हजार सहापर्यंत बऱ्यापैकी म महिला तयार झाल्या. आणि गावाकडे एवढं काही चालत नाही, आत्ता चालतं, त्या माझ्या पिरियडमध्ये तेव्हा चालत नव्हतं एवढं फार. साधारणतः सणांना ब्लाऊज पाहिजे असं काही तो बिझनेस एवढा मनासारखा नव्हता चालत, पण माझी मला जे पाहिजे होतं ते भेटत गेलं. मग आत्ता मी थोडासा अभ्यास केला की जर आपण पार्लर टाकलं गावी तर पार्लरचं काहीच बेनिफिट होणार नाही, पैसे अडकून राहतील, एवढा मोठा सेटअप बसवायचा आहे. मग मसाल्याचं ट्रेनिंग घेतलं. पहिले तर स्वतः ट्रेनिंग घेणं फार महत्त्वाचं आहे. एकदा स्वतःला आलं की मग बिंदास आपण कुठल्याही बिझनेसमध्ये उतरतो. आणि माझंही तसंच झालं.
दोन हजार सतराला आपण ट्रेनिंग उशिरा झालं बरं का फॅमिली, पण डेअरिंग केली की मला काहीतरी करायचं आहे आणि काय करावं, तर गावाकडे जागा खूप आहे आणि त्या जागेचा वापर कसा करावा, तर काहीतरी उद्योग व्यवसाय हाताला धरून मशरूम केलं. मशरूमला पाण्याअभावी मशरूम मला बंद करावं लागलं. मशरूमचा आजही सेटअप आहे. आपण पुन्हा एकदा मशरूमचा व्हिडिओ दाखव दाखवणार आहोत. जुन्या चॅनलवर आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता, या चॅनलवर नाही आहे. तर मशरूमचंही करून बघितलं, मशरूमला पाणी फार लागतं. मग म्हटलं तर करायचं काय, मग पुन्हा विचार केला आणि मसाला कांडप आपण बसून टाकलेला आहे. महिलांची मागणी आली की मशीन आणू नका, जर आणत असाल तर मग कांडपच आणा, जेणेकरून कांडपवरचा मसाला दर्जेदार होतो आणि खरंच दर्जेदार मसाला आपण देत असतो. खूप छान वाटतं की कस्टमर जेव्हा अभिप्राय देतं त्या फार महत्त्वाच्या नोटा आहे. आता तुम्ही म्हणाल मसाला किती त्रासदायक आहे, तर हो त्रासदायक आहे. आताही हाताची आग फार होत आहे, पण आनंद आणि समाधान एकच असतं की आपली क्वालिटी कुठेतरी पोचलेली असते आणि तिकडनं एक फोन येतो की यांनी यांनी नंबर दिलेला आहे तुमचा, आम्हाला मसाला हवा आहे. तेव्हा फार मनाला आनंद मिळतो की किती छान, म्हणजे त्यांनी समोरच्यांना सांगितलं की तिथे मसाला छान मिळतो आणि मग हे ऐकण्यासाठी कानातूर झालेले असतात. त्याच्यामुळे खरं तर हे काम चालू आहे आणि प्रत्येक काम हे खूप मेहनतीचं आहे, कोणतंच काम हलकं नाही. पार्लरही भरपूर, मी जेव्हा पार्लर केलेलं आहे तेव्हा पार्लरचंही काम भरपूर अवघड आहे, काहीही सोपं नाही आहे. पण पार्लरचे नुसतेच पैसे गुंतवण्यापेक्षा किंवा घरच्यांचा ओरडा खाण्यापेक्षा हे बरं आहे. तर आपण पन्नास ते साठ रुपये दराने मसाला कुटून देतो आणि हा ऑर्डरचा जो आहे हा आपल्याकडं आहे साडेसातशे रुपये दराने. मग त्यातही नाही कस्टमर नाराज. आता तीन वर्ष झालं आपण तोच रेट लावलेला आहे, तीनही वर्षापासून तोच रेट आहे आणि कस्टमर वाढत जात आहेत. खूप आनंद होतो खरं तर फॅमिली. आणि अशी ही वाट चालू आहे, असं हे सगळं जुगाड चालू असतं. खरं तर मला बिझी राहायला फार आवडतं, त्याच्यामुळे हाताला सतत काहीतरी काम असलं की भारी वाटतं. कोणतंच कामाचा असा त्रास घेऊन काम करत नाही, प्रत्येक गोष्टीत आनंद शोधत असते. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. छान छान कमेंट्स करून कळवायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला किंवा काही माझं चुकत असेल तर मला तेही क्लिअर करायला प्लीज मदत करा. सर्वांचे धन्यवाद.